नियामक मंडळाचे प्रमुख मॅनेजिंग ट्रस्टी आहेत बजरंग चव्हाण आहेत आणि उजवीकडे सेक्रेटरी सुहास घाग आहेत आणि त्या बाजूला सरस्वतीचे नियामक मंडळाचे सदस्य आपले मधु घाग आहेत. मी शिवाजी मंदिर आणि सरस्वती एज्युकेशन सोसायटीचा अध्यक्ष या रूपाने आपल्यासमोर आलेला आहे. हे नाटक बसवण्याचं कारण म्हणजे की आम्ही जिथे पण जातो तिथे प्रश्न विचारतो लोकांना की ताराराणी कोण आहे, तर ह्या महाराष्ट्रात असंख्य लोकांना त्याची माहितीच नाही. म्हणजे 27 वर्ष औरंगजेब बरोबर जो लढा झाला, संभाजी महाराजांपासून राजाराम महाराज आणि ताराराणी जवळजवळ 27 वर्ष लढा झाला. त्यात औरंगजेबचा पूर्ण पराभव झाला ताराराणीच्या काळात. ते इथेच आपला प्राणत्याग केला आणि इथेच त्यांचं गाडलं पण गेलं. आणि ते विषय काय कोणाला माहीत नाही, कारण हे अप्रतिम लढाई 27 वर्ष एवढी मोठी घनघोर लढाई झाली आणि त्यात ताराराणी यांनी सांभाळलं शेवटचा काळ. तर जगातली सर्वात एक महिला योद्धा म्हणून त्यांचं नाव झालं पाहिजे होतं आणि या भारतामध्ये त्यांचा इतिहाससुद्धा प्रत्येक वर्गामध्ये शिकवला पाहिजे होता, पण तो झाला नाही. कारण महिलांना ज्याप्रमाणे वागवलं गेलं आणि ज्याप्रमाणे त्यांचा प्रचार केला झाला तो अल्पसा राहिला. आणि म्हणून आम्ही हा विषय लोकसभेत सुद्धा मांडला होता आणि त्यावेळेला आम्ही विचारलं प्रश्न की ताराराणी जर एवढ्या मोठ्या लढवय्या होत्या तर आज मुली सैन्यात का नाही आहेत? आणि तातडीने पंतप्रधानांनी आणि सर्व पक्षाच्या अध्यक्षांनी याला पाठिंबा दिला आणि महिला तेव्हापासून सैन्यामध्ये यायला सुरुवात झाली. ते आज तर कमांडो होण्यापर्यंत ते गेला NDAमध्ये सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे महिलांचे जे खरं स्वरूप आहे आणि त्यांची संकल्पना जी होती ताराराणीपासून निर्माण झालेली, ही भारतीय सैन्यामध्ये सुद्धा आज प्रचंड प्रमाणात महिला आहेत. आणि म्हणून हा इतिहास लोकांसमोर यावा या दृष्टिकोनातनं या नाटकाची संकल्पना करण्यात आली. आणि हे नाटकसुद्धा आमचे लेखक ते आहेत युवराज पाटील यांनी अत्यंत उत्तम स्क्रिप्ट लिहिलेलं आहे आणि श्री राणे हे दिग्दर्शक म्हणून एक चांगल्या प्रकारे हे नाटक बसवलेलं आहे. ते आज जगासमोर आले पाहिजे आणि महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे, तालुक्यामध्ये आलं पाहिजे, ही आमची एक इच्छा आहे. आणि त्याप्रमाणे शिवाजी मंदिरचं हे पहिलं नाटक आहे आणि पहिलं नाटक आलं असल्यामुळे महाराष्ट्रात याला सगळीकडे घेऊन जाण्याची आमची प्रयत्न राहणार आहे.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.